नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 1 ऑक्टोबर. आज आपण 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय झालेलं आहे. आता याची दिशा ही सध्याच्या अपडेटनुसार इकडे उडीसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या पूर्व भागात जाताना दिसत आहे. त्याच्यामुळे सध्याच्या अंदाजानुसार याचा जो इफेक्ट आहे विदर्भात 4, 5 आणि 6 ऑक्टोबर रोजी जाणवून येईल. याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि वेळोवेळी अपडेट पण तुम्हाला नक्कीच देऊ. जर हे कमी दाबाचं क्षेत्र इकडे थोडंसं दक्षिण भागात सरकलं तर परत एकदा मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात याचा इफेक्ट जाणवेल. पण सध्याच्या अपडेटनुसार हे असेच इकडे छत्तीसगड, ओडिसा, मध्य प्रदेशच्या पूर्व भागात जाताना दिसत आहे. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, मुंबई हा जो सर्व पट्टा आहे, हे जे जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग नाही आहेत पण ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, महाराष्ट्र व मराठवाडा सूर्यप्रकाशित वातावरण राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून आजसाठी सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 1 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यता राहील, तर इकडे गडचिरोली जिल्ह्यात भामरागड, इटापल्ली, आहेरी, चारमोसी, त्यानंतर धनोरा, आरमोरी, याच्यानंतर इकडे कुरखेड, गोंदिया जिल्ह्यात अर्जुनी, देवणी, आमेगाव, तिरोरा, त्यानंतर तुमसर, मोहोडी, नागभीर, यानंतर सिंदेवही, सावली, गोंडपिपरी, राजुरा हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. उर्वरित हलका मध्यम पाऊस इकडे घाट भागात सुरगणा, कळवण, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पैंट, मावळ, मुळशी, बोहर, वाल्हा, पुणे, त्याच्यानंतर इकडे वाई, महाबळेश्वर, पाटण, शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी आजसाठी सक्रिय राहतील. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज इकडे भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसेच नागपूरचे पूर्व भाग, वर्ध्याचे पूर्व भाग मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून आजसाठी आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. उर्वरित नाशिक घाटभाग, पुणे घाटभाग, सातारा घाटभाग, सांगली घाटभाग.
या घाट भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाचा अंदाज नाही, पण एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम होऊ शकतो. तसेच नाशिक मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व हा जो सर्व पट्टा आहे या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एकाच दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर होऊ शकते, पण ती पण सर काय जास्त वेळ नसेल, सार्वत्रिक असा पाऊस नाहीये. त्याच्यानंतर जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धाचे राहिलेले भाग, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, बीड, जालना, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाची शक्यता नाहीये. सूर्यप्रकाशित वातावरण राहील. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता आजसाठी 1 ऑक्टोबरसाठी या जिल्ह्यातून नाहीये. त्यानंतर 2 ऑक्टोबर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या सुद्धा इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्ध्याचे पूर्व भाग या भागातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा राहील. त्यानंतर पण सार्वत्रिक नसेल हा पाऊस विदर्भातील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच मध्यवर्ती पूर्व भागात एका दुसरी रिमझिम पावसाची सर सक्रिय होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज नाहीये. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सुद्धा तशीच परिस्थिती, एका दुसरी रिमझिम पावसाची सर सक्रिय झाली तर झाली, हलका मध्यम होऊ शकतो. तसेच नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर विशेष पावसाची शक्यता नाहीये. स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम, सार्वत्रिक नाही. तसेच बुलढाणा, अमरावती, नांदेड, परभणी, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागात सुद्धा विशेष पावसाची शक्यता नाही. मात्र दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. त्याच्यानंतर 3 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर विदर्भात थोडीफार मेघगर्जनेसह पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक नसेल, काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील. तसेच परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर, अन्यथा पावसाची शक्यताही नाही. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरींचा अंदाज या भागातून राहील. विशेष मोठा पाऊस नाही.
नंदुरबार, जळगाव, जालना, परभणीचे पश्चिम भाग, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून विशेष पावसाची शक्यता नाही आहे. पूर्व भागात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण ती पण सर काय जास्त ठिकाणी नसेल, सार्वत्रिक नसेल, थोड्या वेळाकरता हा पाऊस होऊ शकतो. काही भागात होईल, काही भाग कोरडे राहतील. तर हा झाला आपला 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 1 ऑक्टोबरसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या 5 जिल्ह्यातून हवामान खात्याने आज मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, जालना, जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व भाग या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी 1 ऑक्टोबरसाठी दिलेला आहे. उर्वरित हवामान खात्याने आजसाठी कोणत्याच जिल्ह्यातून कोणतेच अलर्ट दिलेले नाही आहेत. मात्र नाशिकच्या पश्चिम घाट भागात, पुणे पश्चिम घाट भाग, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आपल्या अंदाजानुसार आहे. तर हा होता 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.